यानंतर बातमी आहे चिंता वाढवणारी, कारण यंदा राज्यामध्ये मान्सून वेळेआधीच दाखल झाला असला तरी अद्यापही समाधानकारक पाऊस झालेला नाहीये. दोन जुलैपर्यंत राज्यातील प्रमुख धरणातील एकूण पाणीसाठा केवळ एकवीस पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के एवढाच आहे. पुणे आणि औरंगाबाद विभागामध्ये सर्वात कमी पाणीसाठा शिल्लक राहिला आहे, तर अमरावती आणि विदर्भातील जलसाठा समाधानकारक आहे. धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. एक नजर टाकूया राज्यातील विभागवार पाणीसाठ्यावर, कोणत्या विभागामध्ये किती पाणीसाठा आहे त्यावर. मराठवाड्यामध्ये नऊ पूर्णांक बासष्ट टक्के आहे, तर पुणे सोळा पूर्णांक एकतीस टक्के, नाशिक बावीस पूर्णांक सत्तावीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. कोकणामध्ये तेहतीस पूर्णांक ब्याऐंशी, नागपुरात पस्तीस पूर्णांक छत्तीस, अमरावतीमध्ये सदतीस पूर्णांक ऐंशी टक्के पाणीसाठा आहे. यानंतर सर्वसामान्यांची महत्त्वाची बातमी आहे. नाशिक बाजार समितीमध्ये टोमॅटोचे भाव वाढलेले आहेत. किरकोळ बाजारामध्ये टोमॅटो ऐंशी ते शंभर रुपये किलोनं विक्री केली जाते आहे, त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला झळ बसणार आहे. मध्यंतरी आलेला अवकाळी पाऊस, त्यामध्ये टोमॅटो पिकावर पडलेला करपा रोग, यामुळे टोमॅटोच्या उत्पादनामध्ये मोठी घट झाली आहे. याचाच परिणाम म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक ऐंशी टक्क्यांनी घटलेली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
आधी दुष्काळ, त्यानंतर उन्हाचा तडाखा आणि आता पडलेला न पडलेला पाऊस, याच्यामुळे प्रचंड टमाट्याचे भाव जे आहेत ते वाढलेले आहेत. खरं तर ऐंशी टक्के घट जी आहे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमाटी टमाट्याची टोमॅटोची घट झालेली आहे. आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, अचानक टमाट्याचे भाव वाढले आहेत, शेतकऱ्यांचं देखील नुकसान झालंय, काय वाटतं?
कारण शेतीमध्ये जे उन्हाळ्याची जी लागवड झाली अति कमी प्रमाणात झाली, त्यामध्ये अतिउष्णतेमुळे जो वा रोग जो आहे तो अतिरोगामुळे टमाट्या जी फुल धारणा आहे, फुलगळ आहे, ते अति प्रमाणात झाल्यामुळे आवक कमी झाली. मार्केटमध्ये दोन ते तीन शेतकरी फार फार तर माल आणतात आणि त्याच्यामुळे जे गिरायकाला विकण्याची जी आहे ते दोन रुपये चढ्या भावाने दिला जातो. त्यामध्ये जास्त जो आहे तो माल कमी आवक असल्यामुळे भाव वाढण्याचे प्रमाण आहे.
माल एक सारख्या भावात कधीच जात नाही आमचा शेतकऱ्यांचा. एखादी जाळी हजार रुपये जाते तर इथं एखादी जाळी मग दोनशे तीनशेला पण द्यावं लागते.
कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, झी चोवीस तास, नाशिक.
नवी मुंबईच्या एपीएमसी बाजारामध्ये तब्बल तीनशे टन बटाटा सडलेला आहे. पावसामुळे ओला झाल्यानं हा बटाटा सडलाय. शेतकऱ्यांनी विक्रीसाठी हा बटाटा बाजारामध्ये आणला होता. आता हा खराब झालेला बटाटा मार्केटमध्येच फेकून देण्यात आलाय. दरम्यान एपीएमसी प्रशासनाकडून हा सडलेला बटाटा उचलण्यासाठी दिरंगाई केली जाते. या ठिकाणी काही किरकोळ व्यापारी हातगाड्यांवर सडलेले बटाटे टाकून विक्रीसाठी नेत असल्याचं दिसून येत आहे. यावरून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
नहीं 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 नहीं.
पवना धरणामध्ये पाण्याची पातळी वाढण्यास सुरुवात झालेली आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे तुर्तास तरी पाणी कपात टळली आहे. पवना धरणातील पाणी साठा अठरा पूर्णांक चौदा टक्क्यांवर आलेला आहे. आपण बघतोय सांगलीतील कृषी विभागाने ड्रोनच्या माध्यमातून खत फवारणी करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. मिरजमधल्या बेडगमध्ये फवारणीचं प्रात्यक्षिक करण्यात आलं. प्रायोगिक तत्वावर जिल्ह्यातील एक हजार एकर क्षेत्रावर ड्रोनने फवारणी केली जाणार आहे. दोडामार्ग तालुक्यातील अनेक गावांमध्ये जंगली हत्तींनी हैदोस घातलेला आहे. सावंतवाडी उपसंरक्षण विभागातील नुकसानीची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळेला हत्ती पकड मोहीम राबवण्याची एकमुखी मागणी करण्यात आली आहे. या संदर्भामध्ये लवकरच निर्णय घेतला जाईल असं आश्वासन उप वनसंरक्षकांनी दिलं. यानंतर बघूयात आताच्या घडीची एक मोठी बातमी संभाजीनगरमधल्या. संभाजीनगरमध्ये सत्तर टक्के शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील पीक विम्याचे दावे फेटाळले गेले. कृषी आयुक्तांनी विचारला पीक कृषी आयुक्तांनी या संदर्भामध्ये पीक विमा कंपनीला जाब विचारलाय. पीक विम्याचं वास्तव झी चोवीस तासवर आम्ही मांडतोय. संध्याकाळपर्यंत उत्तर न दिल्यास शासनाकडे तक्रार करणार असल्याचंही पीक विमा कंपन्यांना दम देण्यात आलाय. राज्यभरातून पीक विम्याच्या अनेक तक्रारी आहेत. सरकारच्या पीक विम्याबाबतच्या भूमिकेकडे आता सर्वसामान्य शेतकऱ्याचं लक्ष लागलेलं आहे.
चार लाख एक्कावन्न हजार एवढ्या सूचना विविध कारणं देऊन फेटाळलेल्या आहेत. पण ती नेमकी कारणं काय आहेत ही कंपनी मागच्या आठ दिवसापासून आपण प्रयत्न करतोय, पण त्यांच्याकडून विमा दावे फेटाळल्याची कारणं आपल्याला मिळत नाहीत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी Cholamandalam M S general insurance company काम करते. त्याचे नॅशनल हेड आहेत श्री अभिजित नांदोडे म्हणून, त्यांच्याकडेही आपण ह्या प्रकरणाचा पाठपुरावा करतोय. त्यांनी आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे विमा दावे फेटाळल्याची कारणं डिटेल म्हणजे तालुकानिहाय, गावनिहाय, शेतकरीनिहाय देण्याचं आश्वस्त केलेलं आहे. जर त्यांनी पाच वाजेपर्यंत दिलं नाही तर माननीय जिल्हाधिकारी महोदय या जिल्हा कमिटीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या स्वाक्षरीनं त्या कंपनीची तक्रार आम्ही आयुक्त कृषी महोदय पुणे यांना करणार आहोत.
आपण बघतोय पीक विमा कंपन्यांनी का फेटाळलेले आहेत पिकाचे विमे, का कारणं दिले. अतिवृष्टीबाबत शेतकऱ्यांनी पीक विमा कंपन्यांना योग्य फॉर्मॅटमध्ये फॉर्म भरलेले नाहीत. विमा कंपनीच्या प्रत्यक्ष सर्वेक्षणानुसार विमा कंपनीला नुकसान आढळून आलं नाहीये. विमा कंपनीनं दिलेल्या मुदतीमध्ये शेतकऱ्यांनी कंपनीला कळवलं नाहीये. असे अनेक कारणं देत पीक विमा कंपन्यांनी विम्याचे दावे फेटाळलेले आहेत.